परभणीतल्या सुपर मार्केट परिसरात असलेल्या यश क्रीडा मंडळ सेवाभावी संस्थाच्या वतीनं आयोजित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं अकरा एप्रिल रोजी खुल्या सामान्य ज्ञान स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धांचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या बक स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी वक्ते प्राध्यापक विठ्ठल कांगणे, डॉक्टर विवेक नावंदर, गौतम भराडे, राजू सोनवणे, रणजित मकरंद यांची उपस्थिती होती. सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता, हे विशेष. तर गौतम भराडे यांनी अत्यंत उत्कृष्ट उपक्रम राबवले असल्याची प्रतिक्रिया आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केली आहे.
महात्मा फुले जयंतीच्या आपल्याला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे. गौतम भराडे हे आमचे खूप जुने सहकारी आहे आणि गेल्या तेरा चौदा वर्षापासून सामान्य ज्ञान स्पर्धा ते आयोजित करतात. ती एकच स्पर्धा नाही तर सातत्यानं समाजाच्या विकासासाठी त्यांचा भरीव असं योगदान आजपर्यंत राहिलेलं आहे. समाज कुठेही अडचणीत असेल किंवा कोणताही व्यक्ती अडचणीत असेल तर खऱ्या अर्थानं गौतम दादा हे समोर येतात आणि त्याचा जे काय प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतात. एखादी गोष्ट सातत्यानं करायची म्हणजे खूप अवघड आहे. एखादा मी प्रोग्राम, एखादा कार्यक्रम एक वर्ष घेईल, पण त्यांच्या जोपर्यंत मनात नसती कोणती गोष्ट तोपर्यंत ह्या गोष्टी तेरा तेरा चौदा चौदा वर्ष घडत नाही. म्हणून तेरा वर्षापासून अशा प्रकारची सामान्य ज्ञान स्पर्धा हे घेत आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. समाजाच्या विकासासाठी सर्वसामान्य माणसाला एक आधार म्हणून गौतम दादाकडे या परिसरातील लोक बघतात. पोलीस स्टेशनचं काम असेल, कुठं दवाखान्याचं काम असेल, कोणाच्या नोकरीचं काम असेल किंवा कोणाला आर्थिक मदत करायची असेल तर गौतम भराडे कधीही मागे सरकलेले नाहीत आणि भविष्यामध्ये त्यांना सुद्धा न्याय मिळेल एवढेच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो.
विद्यार्थ्यांना काय आव्हान करायचं विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना या निमित्तानं एवढं सांगेन की आपण खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करायची असेल तर इतर मार्गापेक्षा खऱ्या अर्थानं ज्ञान कसं प्राप्त होईल. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. शिक्षणामुळं तुम्ही जगामध्ये जग जिंकू शकता. आपल्याकडे कशाची दौलत असली पाहिजे तर शिक्षणाची आणि बुद्धिमत्तेची दौलत ही खऱ्या अर्थाने ही दौलत आहे. आणि भविष्यामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, त्या तंत्रज्ञान अवगत करण्याच्या संदर्भामध्ये परभणी कुठेही मागं नाही. तुम्ही पाहिलं असेल शैक्षणिक माग माहेरघर म्हणून आज लातूर नंतर परभणीकडे बघितलं जातं. जवळपास तीस चाळीस तीस चाळीस हजार विद्यार्थी आज हॉस्टेलच्या माध्यमातून परभणीमध्ये शिकतात. चांगल्या प्रकारचं टीचिंग स्टाफ इथं, चांगले शिकवणारे इथं प्राध्यापक उपलब्ध असल्यामुळं परभणी आता कुठल्याही बाजूनं मागं राहिलेली नाही. कृषी क्षेत्रामध्ये असेल, औद्योगिक क्षेत्रामध्ये असेल, वैद्यकीय क्षेत्रामध्ये असेल किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, परभणी हे अग्रेसर आहे आणि परभणीचाच बोध इतर सुद्धा जिल्हे घेतील.